आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. बोगस आयडी मान्यतेला चाप, पाहूया सविस्तर. 6 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जिल्ह्यात माध्यमिक शाळांमध्ये कार्यरत असणाऱ्या 7000 शिक्षकांच्या शिक्षक मान्यता शालार्थ आयडी तपासून ऑनलाईन करण्यात येणार आहे. त्यामुळे बोगस शालार्थ आयडी मान्यतेला चाप बसणार आहे. नागपूर विभागातील शालार्थ आयडी घोटाळा प्रकरण शालेय शिक्षण विभागाने गांभीर्याने घेतले आहे. त्यामुळे शालार्थ आयडी मान्यता ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षण आयुक्त रवींद्र प्रताप सिंह यांनी शालार्थ आयडीचे प्रकरण खूपच गांभीर्याने घेतले आहे. राज्यातील शिक्षण अधिकाऱ्यांना त्यांनी शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मान्यता शालार्थ आयडीच्या प्रकरणे ऑनलाईन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात माध्यमिक शाळांमध्ये कार्यरत असणाऱ्या 7000 शिक्षकांच्या शिक्षक मान्यता आहे शालार्थ आयडी तपासून ऑनलाईन करण्यात येणार आहे. पुण्याचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांनी याबाबत मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. त्यामुळे लवकरच माध्यमिक शिक्षण विभागातर्फे मान्यता शालार्थ आयडी मोहीम हाती घेण्यात येणार आहे. माध्यमिक शिक्षण विभागात यापुढे यासंबंधी येणाऱ्या सर्व फायली ऑनलाईनवर नोंद केल्या जाणार आहेत. तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांच्या मान्यता प्रलंबित. माध्यमिक शिक्षण विभागात यापूर्वी नियुक्त झालेल्या प्रभारी व इतर शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या मान्यतेबाबत शिक्षक संघटनांनी तक्रार केल्या आहेत. त्या मान्यता प्रलंबित ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे अनेक शिक्षकांचा जीव टांगणीला लागला आहे. शालार्थ आयडी वैयक्तिक मान्यता घोटाळा उघडकीस आला आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने बोगस मान्यता शालार्थ आयडीला चाप बसावा यासाठी माध्यमिक शिक्षण विभागातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ आयडी आणि मान्यता ऑनलाईन करण्याचा सूचना दिल्या आहेत. त्यामुळे येत्या काही महिन्यात त्या तपासून ऑनलाईन केल्या जाणार आहेत. सचिन जगताप, शिक्षण अधिकारी, माध्यमिक. शालार्थ आयडीसाठी आता शिक्षणाधिकारी उपसंचालकाचे आधार लिंक OTP टाकल्यावरच होणार कार्यवाही. दरमहा शिक्षण आयुक्तांना माहिती पाठवण्याचे बंधन. शालार्थ आयडीतील बोगसगिरी थांबवण्यासाठी आता शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकाऱ्याचे आधार लिंक केले जाणार आहे. त्या अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर आलेला OTP लॉगिनला टाकल्याशिवाय शालार्थ आयडीच्या प्रस्तावावर कारवाईच होणार नाही, अशी व्यवस्था शालेय शिक्षण विभागाने केली आहे. पुढील कार्यवाही त्यानुसारच होईल. शालार्थ आयडी देण्याच्या कामकाजातील त्रुटी आता दूर करण्यात आल्या आहेत. आता शालार्थ आयडीवरील कार्यवाही करण्यासाठी शिक्षणाधिकारी उपसंचालकाचे आधार लिंक करण्यात आले आहे. त्यात संबंधित अधिकाऱ्यांना OTP येईल, तो टाकल्यावरच प्रस्तावावरील पुढील कारवाई होईल. डॉक्टर श्रीराम पानझाडे, प्रभारी शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळ, पुणे.
माध्यमिकचे 10,000 शिक्षक अतिरिक्त. राज्यातील 10,000 खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांचे 2024-25च्या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता झाली आहे. त्यामध्ये पटसंख्या अभावी राज्यातील खाजगी माध्यमिक शाळांमधील तब्बल 10,000 शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. पण उच्च न्यायालयाने पटसंख्येच्या संदर्भातील शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयाला स्टेटस का दिल्याने अतिरिक्त शिक्षक व त्यांच्या समायोजनाची कार्यवाही थांबली आहे.